तुझ पे कोई गम की आँच आने नहीं दूं,
तुझ पे कोई गम की आँच आने नहीं दूं।
कुर्बान मेरी जान तुझ पे शाद रहे तू,
कुर्बान मेरी जान तुझ पे शाद रहे तू।
ऐ वतन, मेरे वतन, आबाद रहे तू।
ऐ वतन, मेरे वतन,
बातमी आहे पालघर जिल्ह्यात असलेल्या मोखाडा गावातून. मोखाडा तालुक्यातील डोल्हारा येथील प्रसिद्ध महाराज ह.भ.प. त्र्यंबक महाराज पालवे यांची पाचवी पुण्यतिथी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. हरिपाठ, कीर्तन आणि रात्रभर भजन असा कार्यक्रम करण्यात आला होता. यावेळी मोखाडा तालुक्यातील अनेक वारकरी सामील होऊन पुण्यतिथी अतिशय मोठ्या संख्येने साजरी करण्यात आली. डोल्हारा गावातील गरीब कुटुंबातील हे गृहस्थ, त्यांना पहिल्यापासून अभंग आणि कीर्तनाची आवड, त्यामध्ये ते एवढे तल्लीन होते की त्यांनी त्या क्षेत्रामध्ये अतिशय मोठी उंची गाठून आपले नाव पूर्ण तालुक्यात प्रसिद्ध केले. असे नाही तर परंतु इतरही तालुक्यात ते पालवे महाराज या नावाने प्रसिद्ध होते. लहान थोर बाया या नावाने संबोधित करत असत. पुण्यतिथी कार्यक्रमाच्या वेळी कीर्तनकार ह.भ.प. रघुनाथ महाराज झोले यांनी त्यांच्याबद्दल सांगितले की त्यांच्यामुळेच आज मी कीर्तनकार बनू शकलो, त्यांचेच मार्गदर्शनाने मी घडलो. त्यांनी बोलताना सांगितले की पालवे बाबा बद्दल जर सांगायला गेलं तर ही रात्र कमी पडेल. त्यांच्यात खूप नम्रताही ठासून भरलेली होती. लहान मोठ्यांना आदरानेच बोलत असत. पालवे बाबा हे आमचे गुरुस्थानी होते. तसेच पालवे बाबाच्या सगळ्या गाथा या तोंडीपाठ होत्या. सतत ते अभ्यास करत असत. त्यांनी आपला वेळ हा इतर कुठल्याच गोष्टींसाठी खर्च केला नाही. फक्त ते अभ्यास करून त्यांनी वारकरी संप्रदायात एक वेगळा ठसा उमटवला आहे. पालवे बाबांचे जे अंगी गुण होते ते आपल्या पूर्ण तालुक्यात कोणाकडेही नाहीत, असे यावेळी बोलताना महाराज म्हणाले. पालवे बाबांची अनेक गोष्टी सांगून त्यांनी कुटुंबाला आणि वारकरी आणि गावातील लोकांना मनमोहित करत आपल्या कीर्तनाची सांगता केली. यावेळी पंचक्रोशीतील तमाम कीर्तनकार, प्रवचनकार, वारकरी आणि गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सोमनाथ पालवे, गोविंद पालवे, सुनीता रोकडे, शालिनी दोंदे, प्रियांशू पालवे, दीक्षा उबाळे, बाळू गांगुर्डे, रघुनाथ गांगुर्डे, अस्मिता पालवे यांचे आणि ग्रामस्थांचे त्यांचे सुपुत्र ज्ञानेश्वर पालवे यांनी विशेष आभार मानले.
बापाने काय केलं पण ऐका, तुम्हाला बापाची कथा सांगतो थोडक्यात, वेळ संपली आपली. बाप असा असतो, बाप महाराज. मुलगा शाळेतून आला, पहिलं जायला तिथून बापाचा धाक होता, तिथून बापाचा धाक. घरी आल्यावर बाप सांगणार, ते उचल रे, ते कपडा पडलाय उचल, उचलला. दिवसभरात बाप त्याला काही ना काही ते कपडा उचल दिला, ती खुर्ची सरळ लाव, ती काठी पडले सरळ उचलून ठेव. अगदी लहानपणापासून 8वी 9वी 10वी पर्यंत गेला मुलगा तरी बापाचा वळण योग माझ्या वाटेवर आला. बाबांचं किती जरी वर्णन केलं तरी कमीच पडेल, कारण आमचे ते गुरुच होते ज्यांनी आम्हाला या जागेवर उभं केलं, समजून घेतलं. त्यांनी की आम्हाला कानात मंत्र आणि हाच मंत्र होता, हाच मंत्र होता, समाजाशी कसं वागावं, कसं जगावं, प्रेमाने कसं जीवन जगायचं, समाज त्याग कसा करता येईल, ही शिकवण होती बाबाची. आणि जेव्हा बाबा गेले ना, खऱ्या अर्थाने वारकऱ्याला मोठं दुःख झालं. घरातल्या माणसांना दुःख होतं, नवल नाही, पण बाबा खरे समाजाला दुःख झालं. वारकरी संप्रदायाचा एक चांगला पायाचा एक दगड बाजूला धसून धसून पडल्यासारखं झाला. का माहितीये? तशी 2-3 माणसं होती, शिरसगावचे जाधव बाबा आणि पालवे बाबा. एकादशीचा कार्यक्रम जवळजवळ आम्ही 19 वर्ष चालू होता आणि प्रत्येक एकादशीला काकडा करणारी दोन मंडळी, जाधव बाबा नसले पालवे बाबा तरी असले, आणि अगदी दोन्ही माणसं सारखीच आणि काकड्याच्या बाबतीत एक नंबर. आणि त्याच्यामुळे आजही आम्ही ही मंडळी काकडा करते, हे पालवे बाबाचं जाधव बाबाचं ऐकून काकडा शिकले म्हणून आज काकडा करतो. बाबा बरोबर आहे का? ही पहिली सुरुवात पालवे बाबांची आहे, काकडा कसा करायचा हे त्यांच्याकडून शिकण्याजोगं. त्याचं वर्णन करायला असं किती जरी बोलला, कधी कधी असं होतंय बोलता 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 तो त्या मला तो काही गोष्टी मला सांगायला बरं वाटत नाही. जर सांगायला गेला त्यांचा विषय काढला का माणसाच्या डोळ्याला पाणी, एवढी नम्रता होती. वाईट वाटेल ऐकताना तुम्हाला, पण तुम्हाला सांगू, जर एखाद्या वारकरी शहाणपणा केली ना पालेबाबांच्या बाबतीत, ते बिचारे लहान असो मोठा असो सगळ्यांच्या पाया पडत होते. बरोबर आहे का? आता ऐका, थोडं वाईट ऐकताना वाईट वाटेल, पण कसं बाबांचं म्हणणं होतं, मी एकदा ज्ञानेश्वर भावांना सांगितलं होतं, सांगताना आधी माझ्या डोळ्याला पाणी होतं. लहान पोर जर दिसलं तरी बाबा पाया पडत होते, आणि एखाद्याने शहाणपणा केला ना, बाबा नका ना, बाबा एवढे नरम व्हायचे, एवढे नरम व्हायचे, अगदी लाज न पाहता बाबा सहज सांगायचे, दादा पडू दे रे पाया, बाबा नको ना, तुम्ही मोठे आहेत. महाराज एकदाच बाबा म्हणले, नका रे दूर लोटू, पडू दे या महाराला पाया. वाईट वाटतं सांगताना, पण बाबा म्हणले पडू दे महाराला पाया. एवढा उदार करण्याचे पाले बाबा सारखा दुसरा बाबा नाही महाराज. आणि असा बाबा एकदा निघून गेल्यानंतर खरे वारकऱ्याला धक्का बसला. हा वारकरी संप्रदाय झालेली हानी आहे. आणि म्हणून बाबाची पुण्यतिथी, बाबा गेले नाही, बाबा आजही या जगात अमर आहे आणि म्हणून त्यांची पुण्यतिथी आहे.
आणि म्हणून त्यांनी आईचा बाप बाबा त्याचा वंश मुक्तीचा महाराज गोड सामान दिला. असे पालवे बाबा जवळून ज्यांनी ज्यांनी बाबांचा अभ्यास केला त्यांनी ओळखला पालवे बाबा कोण होते. ज्यांनी ओळखलंच नाही त्याच्या जवळून गेले, सानिध्यात राहिले, पण बाबांची किंमत त्याला कळत नाही ना, नाही ओळखता आला बाबाला. महान संत होते आपल्या मोखाडा तालुक्यात, म्हणून त्यांची पुण्यतिथी चालवली ही परंपरा आहे. आणि आज त्यांच्या परिवारात मला त्यांची मुलगी बाबा त्यांना कोणतरी वारकरी व्हायचं आहे आणि बाबांची परंपरा म्हणून मला माळा घालायची. हे जे करणे आम्हा गाव बीज वाढवावे, नामाचं बीज बाबाचं वाढत राहिलं पाहिजे, म्हणून बाबांनी सुद्धा त्यांचा वारसा चालवला आणि चालवतात आणि चाललाच पाहिजे. काय जीवन जगायचंय, भगवंताला जे आवडतंय ना ते करा. आवड देवाची तो एक प्रकार नामाचा उच्चार. आणि तुळशी माळ गळा, भोगी चंदन टिळा, हृदय कळवळा. बाबा काही वेडे नव्हते, त्यांनी कोणाचं ऐकलं नाही. कदाचित लोकांनी केला असेल विरोध, बाबा हे नाही आपलं काम, तरी बाबांनी कोणाचं ऐकलं नाही, त्यांनी त्यांचाच मार्ग आणि शेवटी आयुष्याचा शेवट गोड केला. यासाठी केला होता आठ शेवटचा दिवस गोड केला. आणि तरी मी एवढं बोलत असताना वेळ जास्त झाले तरी तुम्ही भले मला, मी नेहमी सांगतो मला जास्त माणसं नाही कीर्तनात लागत. काही महाराजांचं म्हणणं आहे एवढ्याशा माणसात कीर्तन, मी एवढं तुम्हाला हलका वाटलो का? मग किती किमतीचं आहे एवढ्याशा माणसात कीर्तन दुसरा महाराज करणार नाही. मला एवढ्याच समाधान वाटलं. आपल्या कीर्तनाला जास्त माणसं नाही लागत, जातीवंत पाहिजे, ऐकणारे पाहिजे. एवढे निष्ठ एक निष्ठेने ऐकणारे असले याच्यापेक्षा कमी असले तरी मला चालतंय, कारण मी साधा बाबा आहे, करून नाही पाकिटावरचा साधा बाबा आहे. मन मोकळेपणाने बोलायचं, काही वाईट वाटलं तर त्याचाही खेद नाही का मला परत तारीख नाही मिळणार अशी भीती नाही, धाकच नाही पळायचं. नाही मिळाली तारीख तरी नाही. आजही 2 तारखा होत्या, महाराजांना पाठवून दिला प्रवचनाला, जाऊ मला नाही जमणार. पहिले राजाराम महाराजांना सांगितलं की महाराज म्हणे मी झोले बाबाच्या बरोबर कीर्तन झाले, मग माणूस तयार करा, आपल्याकडे माणसं आहेत एक, मग दुसरे महाराज कीर्तनकार, दुसरे महाराज, अजून हे महाराज कीर्तनकार, मग प्रवचनाला मधुकर महाराजांना पाठवलं. आम्ही इकडे सगळे ती तारीख सोडून दिली, पण बाबांची माझ्या वाट्याची सेवा आहे ती मी सेवा करणार आहे म्हणून गेलो नाही. आमचे नातेवाईक होते, जायला पाहिजे होतं वास्तविक, पण हे त्याच्यापेक्षा जवळच आहे, कारण इथं दिवाळा आहे. म्हणून जाणे भक्तीचा दिवाळा तो दैवाचा पुतळा येतामध्ये अवकाश माझ्या अल्पबुद्धीने, बरं का, चांगली बुद्धी नाही पण अल्पबुद्धीने या ठिकाणी सेवा करण्याचा प्रयत्न केला. बाबांच्या पुण्यतिथी या विषयावर बोललो. बोलता बोलता माझ्याकडून चुका होत्यात आणि बोलता बोलता माझ्या अंगणवाणीतून काही बाहेर पडला असेल तो माझ्या बुद्धीचा दोष समजा. आणि आपला
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.